मित्रांनो, या जेवण कराय दुपारची नेहरेला. बघा इकडं आमचं जेवण होत आलंय. बघा इकडं बायको जेवते. मस्त उन्हाचं जेवण चालू आहे बायकोचं. बा कसलं कडक ऊन पडलं इकडं. काय केली का भाजी?
भाकरी.
हं.
मटकी.
बघा मटकीची भाजी. आणि बघा इकडं कोण बसलंय लपून. बघा या कांदा चटणी मस्त खाऊ. रानातले चव वेगळी, हाटीला चव वेगळी असते मित्रांनो. बघा कसलं कडक ऊन पडलंय.
पाणी प्या.
सात फेब्रुवारी रमाबाई जयंती आहे.
हे.
काय
करायचे.
काय का नाही का बाय मेकअप चेकअप काही कार्यक्रम.
बघा बायकोनी डबा भरून आणलाय. या जेवण करा दुपारचं.
आणा.
असं खायचं नसतं आहे ते.
बाय. दुसरा ब्लॉक.
अध्यक्षाला माहित नाही का आहे ते रमाबाई.